नमस्कार, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. आम्ही वेदभूषण पाठशाळा या माध्यमातून ऑनलाईन सप्तशतीचा कोर्स किंवा शिक्षण देत आहोत. मग ही पद्धत कशी, त्याविषयीच्या माहितीसाठी मी आपणाशी संवाद साधत आहे. तर हा संपूर्ण कोर्स आमच्या वेबसाईटवर उपलब्ध असणार आहे. म्हणजे वेबसाईटवर असल्यामुळे ठराविक वेळेत हा कोर्स आहे का, याला वेळेची निश्चिती नाही. आपल्या सवडीने आपल्या वेळेनुसार आपण हे शिक्षण त्या वेबसाईटवर जाऊन घेऊ शकतात. या प्रत्येक व्हिडिओमध्ये 5 मंत्र, 5 श्लोक आपल्याला शिकवलेले आहेत, अध्ययन करून घेतलं आहे. तो श्लोक श्रवण करायचा, त्यानंतर तिथून मंत्र घ्यायचा आणि तिथून त्या प्रकारे अध्ययन आपण करायचं आहे. एका व्हिडिओमध्ये 5, महिनाभराचे 30 व्हिडिओ आपणास मिळणार आहे. त्यामध्ये अनुक्रमे 150 श्लोक शिकवलेले आहे. आपण जेव्हा प्रवेश घेतात तेव्हा त्या वेबसाईटची संपूर्ण माहिती आपणास देण्यात येईल. सांगण्याचं एवढंच की याला वेळेकाळाची निश्चिती नसल्यामुळे आपल्या सवडीने हे शिक्षण घेऊ शकतात. धन्यवाद.